शुभ सकाळ, thank you. आज राजेवाडीत आलो, आम्ही मंदिरात बसलोय. अशी माणसं बसले तिथं गप्पा मारायला, म्हातारी माणसं. आणि कसं वाटतं व्हिडिओ सांगा आपल्या यूट्यूबला. इकडं मस्त वातावरण आहे मंदिरामध्ये. असं दिसतंय वातावरण इकडं. केले मंडप. बघा कसं दिसतंय वातावरण मित्रांनो. शुभ सकाळ. राजेवाडी आहे आमची. खाली तो ना वाड आहे तिथं. बरं, कसं खालचं पडलं सगळं वाड. कसं वाटलंय वातावरण इथं सांगा आपल्या कमेंटद्वारे. लाईक करा, शेअर करा. इथं हनुमान राम मंदिराचं विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. आणि इथं आलतो, आत्ता दर्शन घेतलं निवांत. काय मंदिरात काय जाता येत नाही आम्हाला स्वतः काही, त्यामुळं आता इकडं कसं वाटलंय मंदिर बघा तुम्हाला. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you, good night. सावली मस्तपैकी वातावरण आहे टकाटक. तर आपल्या यूट्यूबला अजून व्ह्यूज पाहिजेत, लाईक पाहिजेत, चॅनलला सबस्क्राईब करा. कसं वाटलं आमचं गाव ते सांगा. राजेवाडी मधलं वर्णन. वर इकडं खाली काही नाही, कुणी नाही करा, सगळी वर गेली राहायला. भरपूर शेअर करा. Thank you.